नमस्कार मैत्रिणींनो, being homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी pallavi तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आपलं घर स्वच्छ असलं की ते सुंदर दिसतंच, पण नेहमीच फक्त स्वच्छताच पुरेशी नसते. कारण कधी कधी काय होतं ना, स्वच्छ घर असलं तरी देखील तोच तोचपणा आपल्या घराला येतो आणि मग थोडंसं बोरिंग होतं. त्यामुळे अगदी वेळोवेळी घराचं सौंदर्य वाढवणाऱ्या वस्तू सुद्धा आपण आपल्या घरामध्ये ऍड करायला हव्यात. तर अशाच काहीशा आपल्या घराचं सौंदर्य वाढवणाऱ्या वस्तू मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला या सगळ्यामधली कोणती वस्तू जास्त आवडली हे मला कॉमेंट करायला विसरू नका. तर चला मग आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. माझ्या डायनिंग चेअरला अटॅच्ड कुशन आहेत आणि त्याला सेपरेट कव्हरही नाही. त्यामुळे काय होतं ना की ते जे कुशन आहेत ते मला वॉश करता येत नव्हते. म्हणजे तिथल्या तिथेच व्हॅक्यूम क्लीनरने वॉश करता येतील तेवढेच, पण ते व्यवस्थित स्वच्छ व्हायचे नाहीत आणि हळूहळू कालांतराने ते एकदम असे काळपट दिसायला लागले आणि त्याचा सगळी शाईन निघून गेली. मग आता काय करायचं असा मला मोठा प्रश्न पडला की हे कसं चेंज करणार. सो मला ऑनलाईन असे चेअरचे कव्हर मिळाले जे मी लगेच ऑर्डर केले आणि मी आता तुम्हाला घालूनही दाखवते. इतके सुंदर दिसत आहेत ना हे कव्हर. सेट ऑफ सिक्स मध्ये मी हे असे कव्हर ऑर्डर केलेले आहेत. खूप वेगवेगळे कलर्स, डिझाईन्स यामध्ये आहेत, पण मला मात्र हा कलर जास्त आवडला. तर पहा, या कव्हरला असं इलास्टिक आहे ज्यामुळे हे कव्हर्स चेअरला अगदी फिट बसतात. आता हे कव्हर्स ऍक्च्युली पाठीमागे जी टेकायची साईड असते ना तिथून घालून मग ते पुढे कव्हर करायचे असतात, पण माझ्या चेअरची बॅक साईड थोडीशी ब्रॉड आहे त्यामुळे मी जस्ट पुढूनच हे कव्हर्स घातले. तर पहा, तुम्ही पाहू शकता कुठेही घडी न पडता अगदी व्यवस्थित हा कव्हर बसलाय. आता इतर खुर्च्यांनाही मी आता हे कव्हर घालून घेते. तर तुम्ही बघू शकता डिफरन्स. आधीची जी चेअर आहे ती एकदम जुनी दिसत होती आणि कव्हर घातल्यानंतर एकदम नवी दिसायला लागली. असे अटॅच्ड कुशन जर तुमच्याही चेअरला असतील तर असे कव्हर पहा प्रत्येकाकडे असायला हवेत, कारण की काही सांडलं ना चेअरवरती तर मग हे कव्हर काढून आपल्याला इझिली वॉश करता येतात. पहा, माझ्या डायनिंग टेबलचा एकदम लुकच चेंज झालेला आहे. मी चारही चेअर्सना हे कव्हर घातलेले आहेत. दोन एक्स्ट्रा आहेत, म्हणजे एखादा कव्हर जेवताना सांडमांड झाली, काही खराब झाला तर तो लगेच चेंज करता यावा यासाठी. अजून एक वेगळ्या कलरमध्ये सेट घेऊन ठेवला तर हवा तेव्हा आपल्याला डायनिंग टेबलचा लुक चेंज करता येईल. इथे बिफोर आफ्टर इमेजेस सुद्धा मी टाकलेले आहेत. तर या कव्हरची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आजकाल थ्री डी बेडशीट्स हे फार ट्रेंडिंगमध्ये आहेत, तर म्हटलं चला आपणही यूज करून पाहावं. खूप छान दिसतात हे थ्री डी बेडशीट्स. सो मी देखील एक मीशोवरून ऑर्डर केलेला आहे. या बेडशीट बरोबर दोन पिलो कव्हर आणि एक बेडशीट मिळालेलं आहे. तर आता आपण टाकून पाहूयात.
आपण नेहमी वापरतो ते कॉटनचे बेडशीट्स खरंच खूप छान असतात, पण आपल्या बेडरूमला थोडासा एक वेगळा लुक यावा यासाठी असं थ्री डी बेडशीट खरं तर आपल्याकडे असायला हवं. या बेडशीट्समध्ये सुद्धा खूप वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत बरं का. त्यातली एकच मी चूज केली आणि एकच सध्या बेडशीट मागवलेलं आहे. आता हे बेडशीट टाकल्यानंतर I was surprised की एवढं छान दिसत होतं. म्हणजे हे जे काही चिमणी, ते फ्लॉवर्स वगैरे तुम्हाला सगळे दिसत आहेत ना, ते अगदी असे रिअलमध्येच वाटत होते. थ्री डी एकदम व्यवस्थित थ्री डी पिक्चर त्याच्यावरती दिसत होतं. या बेडशीटमुळे माझं बेडरूम आधीपेक्षा खूप छान दिसायला लागलं. म्हणजे अगदी तुम्ही जवळून जरी पाहाल तरी पहा, हे जे फ्लावर्स आहेत ना इतके सुंदर दिसत आहेत. त्याचा कलर कॉम्बिनेशन म्हणा किंवा त्याचं जे काही असेल ते सगळंच तुम्हाला ते समोर दिसत असेल स्क्रीनवरती, खूप सुंदर दिसत आहे. माझ्या मुलींना तर हे फार आवडलं. म्हणजे घरामध्ये जर आपल्या लहान मुलं असतील ना तर त्यांच्यासाठी एकदम छान ऑप्शन आहे. या बेडशीट बरोबरच सेम म्हणजे अगदी त्याच डिझाईनचे दोन पिलो कव्हर सुद्धा मिळतात. तर पहा किती छान मस्त आपलं बेड अट्रॅक्टिव्ह दिसतंय. ॲक्च्युली माझा हा क्वीन साईज बेड आहे आणि मला किंग साईज बेडशीट आले, त्यामुळे थोडंसं ते खाली असं ओघळलेलं आहे, पण it's okay. तुमचा बेड जर मोठा असेल, किंग साईज असेल तर हे बेडशीट आरामात पूर्णपणे बसेल. खाली फ्लावर्स वगैरे आहेत ते सगळे व्यवस्थित छान असे बेडवरती दिसतील. आता बेडशीट नेहमीच व्यवस्थित छान टक करून प्लेन असं आपण बसवतो, पण जरा बसलं, जरा झोपलं, जरा मुलं खेळली की लगेचच हे बेडशीट चुरगळतं आणि त्याला घड्या पडतात आणि ते छान दिसत नाही. मग यासाठी आपण यूज करू शकतो बेडशीट टकर. चारही कोपऱ्याला आपल्याला बेडशीट टक करायचे ना, त्यामुळे पहा हे असे सेट ऑफ चार मध्ये येतात आणि याला चार अशा स्ट्रिप्स सुद्धा आहेत. तर आता त्या कशा लावायच्या, तर पहा हा एक आपल्या मॅट्रेसचा कॉर्नर आहे, तर त्याला हे पहा अशा पद्धतीने खाली हे बसवायचं, वरून बेडशीट टाकायचं आणि याला ज्या काही स्ट्रिप्स दिलेल्या आहेत त्या याच्यामध्ये बरोबर अशा घालायच्या आणि प्रेस करायचं. तर पहा असं प्रेस केलं की या कॉर्नरला बेडशीट व्यवस्थित बसेल. आता वरून खालून कसंही ओढलं तरी देखील बेडशीट अजिबात हलणार नाही. आता याप्रमाणेच मॅट्रेसच्या चारही कोपऱ्यांना हे असं टकर बसवून घ्यायचं. अगदी सोपं आहे बसवायला, ऑनलाईन हे मिळतात. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देखील दिलेलीच आहे. अशा पद्धतीने अगदी टाईट बेडशीट बसवलं की मग अगदी दिवसभर बेडशीट जागेवरचं जरा सुद्धा हलणार नाही. तर अशा पद्धतीने चारही कॉर्नरला बेडशीट टकर यूज केले की बेडशीट आपलं अजिबात हलणार नाही आणि सारखं सारखं ते मेसी दिसणार नाही आणि सारखं सारखं व्यवस्थितही करावं लागणार नाही. तर तुम्ही देखील असे बेडशीट टकर यूज करून नक्की पहा. हा जो माझा इथला किचनचा कॉर्नर आहे तो एकदम व्हिजिबल आहे, म्हणजे अगदी हॉलमधून सुद्धा तो दिसतो आणि किचनमधून तर दिसतो, म्हणजे चारी बाजूने दिसेल असा आहे. त्यामुळे इथले डबे मी सारखे चेंज करत असते, थोडंसं डेकॉर ॲड करण्याचा प्रयत्न करत असते. हे देखील डबे मी रिसेंटलीच आणलेले आहेत. खूप छान दिसतात, वेगवेगळे आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत. पण काय ना, याचं जोपर्यंत हे जे ग्लेझिंग आहे, कलर आहे, तोपर्यंत हे छान दिसणार आहे. ज्यावेळेस हे सगळं ग्लेझिंग जाईल त्यावेळेस मात्र थोडंसं डल दिसणार आहे हे. त्यामुळे मी सतत इथं काहीतरी वेगळं असं छान मस्त ठेवण्याचा प्रयत्न करत असते. तर यावेळी देखील थोडेसे वेगळे डबे मी मागवलेले आहेत. ओपन शेल्फमध्ये ज्यावेळेस आपण कोणतीही वस्तू ठेवतो ना त्यावेळेस ती जास्त खराब होते आणि मग आपल्याला सतत वॉश करावी लागते. आणि मग कंटेनरचं कसं असतं, वॉश करून करून लवकर खराब होतात. मग यावेळेस असं ठरवलं की लॉंग टर्म जाणारे, अगदी सतत वॉश केले तरी सुद्धा खराब न होणारे असे कंटेनर हवेत. म्हणून पहा मी असे हे स्टीलचे कंटेनर मागवलेले आहेत आणि ही माझी ओपन रॅक आहे, त्यामुळे ते सतत दिसणार आहेत, थोडेसे अट्रॅक्टिव्ह असावेत म्हणून पहा असे मस्त डिझायनर मागवलेले आहेत. एअरटाईट आहेत, त्यामुळे अगदी काहीही आपण यामध्ये स्टोअर करू शकतो. आता मला हे असे वरती ओपन रॅकमध्येच ठेवायचे आहेत, त्यामुळे मी शक्यतो काही स्नॅक्स वगैरे स्टोअर करेन, जेणेकरून मला मुलांना लगेच काढून देता येतील. एकदम गुड क्वालिटी असे स्टीलचे हे डबे आहेत आणि लॉंग टर्म मला हे वापरता येतील, अजिबात खराब होणार नाहीत. या अशा साध्या रेग्युलर डोअरमॅट्स तर आपण नेहमीच वापरतो, पण कधी आपल्या घरात काही कार्यक्रम असेल, सणवार असेल किंवा आणखी काही पाहुणे वगैरे येणार असतील तर अशा वेळेस थोड्याशा क्लासी, वेगळ्या, थोडंसं आपल्या घराचं सौंदर्य खुलवणाऱ्या डोअरमॅट्स वापरायला हव्यात नाही का. तर त्यासाठीच मी देखील अशाच कधीतरी फंक्शनल यूजसाठी अशा छान डोअरमॅट्स मागवलेल्या आहेत. तर त्यापैकी ही एक आहे. तर पहा छान अशी मस्त वुलनची अशी ही डोअरमॅट आहे आणि छान रांगोळी काढल्यासारखी सुद्धा दारात दिसते. मग तुम्ही आउटडोअरला वापरू शकता किंवा इनडोअर सुद्धा याचा उपयोग करू शकता. बऱ्याचशा ठिकाणी जर तुम्ही वापरत अजून डोअर जवळ वापरली नसेल तर इतर ठिकाणीही घरामध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. अशा सुंदर म्हणजे अगदी आपला जो कॉर्नर टेबल असतो किंवा अगदी टी टेबल असतो, तर अशा ठिकाणी सुद्धा या मॅट्स तुम्ही यूज करू शकता. तर पहा किती सुंदर दिसत आहेत या मॅट. घ्यायच्या आधी मलाही असं वाटलं होतं की कशा येतील, कशा दिसतील किंवा हे जे काही वूल वापरलेलं आहे याला ते व्यवस्थित असेल का, वॉशेबल असेल का. तर खूप छान, मी आता खूप दिवस झाले या मॅट्स वापरते आहे. तुम्ही देखील अगदी बिनधास्त या मॅट्स घेऊ शकता, दिसायला अगदी आकर्षक आणि सुंदर. तर या सगळ्या वस्तूंच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, जरूर चेकआउट करा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपण पुन्हा एकदा अशाच नवीनच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत आपला हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, इतर व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. पुन्हा भेटू नवीनच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.